आदिवासी सांस्कृतिक ढोल वादक सण उत्सव समितीतर्फे नंदलवड येथे सालाबादाप्रमाणे आदिवासी पारंपरिक ढोल वाद्य स्पर्धा घेण्यात आली. सरत्या वर्षाला निरोप रात्रीपासून तर नववर्षाच्या पहाटेचे स्वागत आगळ्यावेगळ्या पद्धतीने 124 ढोलच्या गजरात केले. या स्पर्धेत सातपुड्याच्या गावपाड्यावरून 124 ढोल स्पर्धेत सहभागी झाले होते. आदिवासी संस्कृतीचे ढोल वादक सण उत्सव समितीचे आदिवासी सांस्कृतिक वाद्य संमेलन नंदलवडसाठी झटणारे कार्यवाहक अध्यक्ष राजू पावरा, कार्यवाहक उपाध्यक्ष बहादूर वळवी, सदस्य राकेश पावरा, कार्यवाहक सचिव पंडित पाडवी, कार्यवाहक उपसचिव सुशील पावरा, कार्यवाहक सल्लागार रमेश पाडवी, सल्लागार गौतम वळवी, दीपक पावरा, केशव वळवी, हरीश पाडवी, कापशा ठाकरे, सल्लागार अनिल पाडवी, सायसिंग वळवी, दिलवरसिंग पाडवी, चेतन डिजिटल बॅनर्स कार्यक्रमाचे नियोजन नियंत्रक धडगाव डॉक्टर संजय वळवी, रेंद्या दाया सदस्य मार्गदर्शक उर्ता पाटील, गोविंद सरपंच, कार्यवाहक सदस्य ईश्वर पाडवी, गणपत पाडवी, कृष्णा वसावे, गुमान वळवी, दीपक ठाकरे व सण उत्सव समितीचे कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.